बघा किती छान मेंढी माऊली आहे. आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी सटाणा नगरीत आल्या होत्या. त्या सगळ्यांचं छान दर्शन आपण घेत आहोत. हे बघा किती प्रेम आहे. अरे <laughs> thank you. या सर्व बाळूमामाच्या मेंढ्या आहेत त्या ठिकाणी थांबलेल्या आहेत. किती छान मेंढी माऊली. <laughs> हे प्रेम खूप महत्वाचं आहे, हा आशीर्वाद खूप महत्वाचा आहे. समोर महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे आणि या मेंढ्या माऊली बघा. हे बघा हा येडका बघा. हा टाकतो टाकतो. मला आला ते.
अतिशय सुंदर पद्धतीने बघा ह्या मेंढ्या संतश्रेष्ठ बाळूमामा यांच्या मेंढ्या आहेत. आपल्या सगळ्यांचं नशीब चांगलं, आपलं भाग्य चांगलं की सटाणा नगरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या दर्शनासाठी या मेंढ्या आलेल्या आहेत. संतश्रेष्ठ बाळूमामांच्या मेंढ्या. हे बघा खूप छान प्रचंड प्रमाणामध्ये तीन ते चार हजारच्या दरम्यान संतश्रेष्ठ बाळूमामांच्या या सगळ्या मेंढ्या आहेत. नजरेत बसणार नाही इतका प्रचंड प्रमाणामध्ये हे दर्शन घेण्यासाठी आपल्याला मिळणार आहे. या बाजूला काही बकऱ्या आहेत बाळूमामांच्या. आमचे मित्र विनोद आबा, सामाजिक कार्यकर्ते, भावी नगरसेवक. बघा छान पद्धतीने दर्शनासाठी या बाळूमामांच्या मेंढ्या आपण व्हिडिओमध्ये बघत आहात. पण प्रत्येकाला विनंती असेल की आपण सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. राजमाता अहिल्यादेवी चौक, सटाणा, धनगर गल्ली या ठिकाणी सुंदर असा हा सोहळा आयोजित केलेला आहे. नक्कीच सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. आपणास नम्र विनंती, आग्रहाची विनंती.